निफाड शिक्षक परिषदेचे पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन;मागणी मान्य न झाल्यास उपोषण करण्याचा दिला इशारा. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य सरचिटणीस कार्यवाहक संजय पगार यांच्या नेतृत्वात सातवा वेतन आयोग तसेच सेवा पुस्तक पडताळणी संबंधी अक्षम्य दिरंगाईबाबत संबंधित कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात यावी, तसेच मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. ऑगस्ट 2018 रोजी सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चिती झाल्यानंतर तब्बल 7 वर्षे होऊन गेली, परंतु अद्यापही संबंधित सेवा पुस्तकांची पडताळणी शिक्षण विभागाने केलेली नाही. या कारणास्तव संबंधित दिरंगाई करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई होईपर्यंत प्रथम 3 दिवस धरणे आंदोलन, त्यानंतर साखळी उपोषण, घंटानाद आंदोलन, आमरण उपोषण करण्याचा इशारा शिक्षक परिषदेने दिला आहे. आंदोलनादरम्यान निफाडचे गटविकास अधिकारी तुकाराम जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, शिक्षण विभागाचे प्रतिनिधी वसंत गायकवाड आदींनी आंदोलनस्थळी भेट घेऊन समस्या व शिक्षक परिषदेची भूमिका जाणून घेतली. या आंदोलनामध्ये राज्य उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, जिल्हाध्यक्ष रमेश गोहिल, जिल्हा सरचिटणीस रावसाहेब जाधव, विभागीय कोषाध्यक्ष राजेंद्र खैरनार, जिल्हा कोषाध्यक्ष सुनील अहिरे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष जितेंद्र खोर, जिल्हा संघटक प्रशांत शेवाळे, जिल्हा महिला आघाडीच्या प्रीती कांबडी, माधवी वैद्य, निफाड तालुक्याचे नेते प्रवीण कोळी, राहुल सोनोने, निफाड तालुका अध्यक्ष संदीप गायकवाड, दिंडोरी तालुका अध्यक्ष सुभाष बर्डे, इगतपुरी तालुका अध्यक्ष वैभव उपासनी, येवला तालुका अध्यक्ष प्रशांत शिंदे, बागलान तालुका अध्यक्ष संजय पाटील, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष संतोष शार्दूल, पेठ तालुका अध्यक्ष राजाराम वाघ, चांदवड तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, सरचिटणीस विलास पानपाटील यांसह शिक्षक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Surase, Express News Marathi, Nashik.
August 2018ला सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करून सेवा पुस्तिकांमध्ये त्याची नोंद घेतल्यानंतर जवळजवळ 6 वर्ष उलटून गेली, तरी सुद्धा निफाड पंचायत समिती शिक्षण विभागाने सदर सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीची पडताळणी करून घेण्याची कोणतीही कारवाई केली नाही. यामुळे शिक्षकांना निवृत्त होताना किंवा विविध फरक देताना ज्या अडचणीला सामोरं जावं लागतं ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊन गेल्या 6 महिन्यापासून अनेक निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई न केल्याने आजचं हे धरणे आंदोलन, साखळी उपोषण आज आयोजित करण्यात आलेलं होतं. त्या संदर्भात प्रत्यक्ष माननीय गटविकास अधिकारी यांनी दखल घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही कालावधीमध्ये त्यांच्याकडून जे कर्मचाऱ्यांनी दिरंगाई केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई प्रस्तावित करण्यासाठीचा प्रस्ताव त्यांनी देण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे. परंतु जोपर्यंत सदर पत्र हे प्रत्यक्षात इथं धरणे आंदोलनाच्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहील.
शिक्षक परिषदेचा शिक्षक परिषदेचा संजय पगार सर आगे बढ़ो,
विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
संजय पगार सर आगे बढ़ो, जबाबदारी निश्चित, जबाबदारी निश्चित, कारवाई निश्चित.
हम तुम्हारे साथ हैं. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
की जबाबदार जे असतील त्यांच्यावर जबाबदारी 100% निश्चित केली जाईल, याच्यात बदल नाही, अजिबात नाही.